अरे बापा, लय दिवसापासून दिसला. ओ, अंकुश,
आता ह्या इथं कायला मराले आला. काय वैभव, आज कसा काय इकडे?
एक तर लय दिवसाचा तू दिसला नाही आणि फोन लावला तर काही उचलत नाही. माझे पैसे कधी देतो?
अबे देतो ना, मी का पळून चाललो का? इथंच आहे ना. ह्याच्यात पण हरभरा निघत नाही तोपर्यंत काही पैसे पैसे नाही मापाशी.
पैसे मागायचे असते तर मस्त गरीब गाय सारखा आलता. आता मही पैसे मागायची पाळी आली, मोठा वाघ बनून राहिला तू. बरं ते जाऊ दे, तुला माहित आहे काय
काय
मी त्या गावचा जवळ होणार आहे.
का कोणाचं किस्मत फुटलं?
काय म्हटलं?
अरे कोणाची पोरगी होय?
हम्म, ते एक सस्पेन्स आहे, तुला माहीतच होईल कोणाची पोरगी होय तर. बरं ते जाऊ दे, याची व्यवस्था आहे काय?
अब्बे इथं मापाशी जहर खायला पैसे दे, दोन दिवसापासून पोटात अनाज नाही, आंघोळ करायला साबण नाही, डोक्याला तेल नाही.
अबे चुप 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 बस. मी सोबत आणली आहे मी गिलास आणि पाण्याची व्यवस्था आहे काय विचारून राहिलो तुले.
मला वाटलं तू मलाच मागून आला.
तुले तर माहित आहे आजकाल पोरी भेटणं किती मुश्किल झालं. हे कशी मले भेटली म्हणून मी दारू लपून पिऊन आलो. कोणाला माहित नाही झालं पाहिजे. तू पेता काय?
तसा तर मी पेतोच तो, पण तू एवढी जबरदस्ती करून आला का नाही, थोडीशी घेऊनच घेतो मग मी. हा
अबे तो आला आला लपो लपो आला आला लपो.
अबे जबान का बैल बाजारात विकली काय? हे असं असं काय होय तोंडानं बोलणं.
काय पेरलं?
गांजा पेरला याच्यात. उद्या मी इथं हुक्का बार टाकतो, येशील का तू उद्या सुद्धा कामाले?
का राजे हो, यंदा कापसाला भाव नाही. माझ्याजवळ दहा क्विंटल कापूस आहे.
त्या कापसाले आग लावून दे आणि त्याच्यात तू उडी टाकून दे. जाय ना राजा, जाय ना, काय डोकं खाऊन आला?
मला समजलं तुम्ही आमच्या गावाचे जवळ होणार आहे.
काहून तू तुझी बहीण देऊन आला काय आले?
मग एवढे बेकार दिवस तरी आले काही. याले बहीण दिल्यापेक्षा तर मै बहीण हिरीत टाकून देईन मी. ह्या गिलासात काय आहे?
गड्याचं मूत आहे याच्यात. पेतो पेतो पेतो. काय हाय गिलासात?
ते भलके शवाक नाही करत मी, हे तुम्हीच प्या. याच्यापेक्षा रे मी बारच्यात जाऊन नाईन्टी मारन.
काय वैभव, तू इथं कसा काय?
मी हरभऱ्यावर सोकारी आहे.
काय लेका वैभव, शेठ माणूस तू चिंदी कामं करतो, शोभते काय तुले?
तू कुठे चालला रे?
अ, मी चाललो ससे पकडाले.
गेले तर ह्या कामाचा भारतरत्नच भेटते.
का रे, तू ह्या गावातला जवळ होणार आहे म्हणे?
मला हे समजत नाही, या जवळ होणार आहे का आमदार? जो तो तेच विचारून आला.
तसं नाही, याला पोरगी नाही किती बेवकूफ असा. बरं, या रस्ता कुठं जाते?
मसनात जाते. जात काय?
नाही, मला त्याच्या पहिलेच काम आहे. आणि त्या गिल्ल्यासात काय आहे?
जहेर आहे. पेत काय?
मी फक्त गायचं दूध पित असतो, त्यानं शरीर तंदुरुस्त राहते.
अबे ओ रामदेव बाबा, लवकर चालला जा इथून. इथं गप्पा शातच बसशील तर ते ससे भारत दर्शनवर चालले जाईल.
अंकुश,
काय पाहिजे तुले?
अरे त्यापाशी दांडीचा गंज आहे का?
कायले पाहिजे?
मला संडासले जायला काहीच नाही.
अबे डब्बा ने ना.
टाकीच्या बुडात पाणी आहे, डब्यानं पाणी काढता नाही येत, म्हणून तुला दांडीचा गंज मागू.
मला समजलं तुम्ही गावाचे जवळ होणार आहे.
आता बोल.
मी काय बोलू?
राजेव पोरगी लय चांगली आहे.
कोणाची?
काय माहित.
अबे मग तुला कसं माहित पोरगी चांगली आहे म्हणून?
कोणी विचारलं तर तसंच सांगा लागते ना.
त्यानं तुला विचारलं का?
नाही.
मग
ह्या गिल्लात काय आहे?
अबे ह्या गिलासात दारू आहे दारू, जे दोन घंट्यापासून डोळ्यासमोर तर आहे पण अजून पोटात नाही गेली. अबे तुला एवढं भेव लागते तर काऊन शौक करतो बे?
ए, हिशोबाने बोल, पैसे आहे तुझ्या अंगावर.
ए जा, नाही देत तुझे पैसे, डुबले तुझे पैसे. जो तो म्हणते जवळ होणार आहे जवळ होणार आहे. कोण आहे बे तू? तुय तिच्या संग तर लग्न होऊच नाही देत. तिच्या संग काय, तू कोण्या पोरी संग लग्न करशील तुझ्या संग लग्न नाही होऊ देत. सा त्यानं मला दारू प्यायला नाही भेटली. निघ इथून, चल निघ, निघ वाटका इथून. ह्या आता आमच्या गावातला जवळ होता होता राहिला म्हणून सोयरीक चुपचाप करायची. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर इथं क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही गावातल्या तमाशाचे पूर्ण भाग पाहिले नसेल तर इथं क्लिक करून पूर्ण भाग पाहू शकता. आम्ही गावातल्या तमाशाचा पुढचा भाग लवकरच घेऊन येऊ. धन्यवाद.